ठेवुनी शिव छत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र आणि दक्ष, बोले तैसा वागे प्रत्यक्ष.
यावेळी आपल्या सोबत आहे विनोद अहीरकर. आपण काँग्रेस ओबीसी सेल प्रदेश उपाध्यक्ष पदावर आहात. आमच्या चॅनलमध्ये सर आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडे जाणून घेऊ की जसं बहात्तर बल्लारपूर मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात, कशा प्रकारची आपली मोर्चे बांधणी राहणार, काय मुद्दे राहणार, काय रणनीती राहणार त्याबद्दल?
बहात्तर बल्लारपूर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पार्टीचा उमेदवार आतापर्यंत या ठिकाणी निवडून आले न येता बीजेपीचाच उमेदवार निवडून आलेला आहे. कारण काँग्रेस पार्टीने आतापर्यंत या ठिकाणी उमेदवार देताना अल्पसंख्याक उमेदवार दिला गेलेला होता आणि अल्पसंख्याक उमेदवार या ठिकाणी चालत नाही. यापूर्वी देवराव भांडेकर होते, ते काँग्रेसचे उमेदवार होते, निवडून आले. त्यानंतर आत्ताही मागच्या निवडणुकीमध्ये जे डॉक्टर झाडे, विश्वास झाडे म्हणून उमेदवार दिले गेले, त्यांनाही चांगल्या प्रकारे जवळपास साठ हजार मतदान मिळालं. परंतु ते ओबीसी कॅन्डिडेट जरी असले तर ते बाहेरचे उमेदवार होते, त्या मतदारसंघातले नव्हते. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये ओबीसीचा उमेदवार हा एकमेव उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो. मी या ठिकाणी गेली वीस वर्षापासून जिल्हा परिषदमध्ये स्थानिक पातळीवर लोकांचे कामं करण्यामध्ये नेहमी उत्सुक असतो आणि लोकांच्या संपर्कात असतो, ज्यामध्ये शेतकऱ्यांशी माझा संवाद असते, युवकांशी माझा संवाद असते, अनेक सार्वजनिक हिताचे कामं मी त्या ठिकाणी लोकांचे करत असतो. मी जिल्हा परिषदमध्ये वीस वर्ष काम करताना जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष म्हणून काम केलं आहे, शिक्षण आरोग्य म्हणून सभापती म्हणून काम केलं आहे. लोकांच्या जनतेशी माझी नाळ त्या ठिकाणी जोडल्या गेलेली आहे. प्रत्येक गावातला कार्यकर्ता आणि छोट्यातला छोटा मुलगा सुद्धा मला त्या ठिकाणी जवळून नावाने ओळखतात. काम करणारा हेरीचा माणूस म्हणून त्या ठिकाणी माझी ओळख आहे. आणि या ठिकाणी एक विशेष महत्वाचं म्हणजे की मी जेव्हापासून मला या मतदारसंघामध्ये ओबीसीचा उपाध्यक्ष पद मला दिला गेला, महाराष्ट्र उपाध्यक्ष उपाध्यक्ष पद, मी गावाने गाव पिंजून काढतो आहे, ओबीसीचा लढा देतो आहे.
आणि प्रत्येक गावामध्ये ओबीसींचा विचार ओबीसींच्या न्यायासाठी लढतो आहे आणि यामुळे या भागामध्ये ओबीसीचा उमेदवार एकमेवच उमेदवार निवडू शकतो. आणि मला खात्री आहे, ही जर उमेदवारी मला काँग्रेस पक्षाने जर मला दिली तर निश्चित मी भर भरपूर फरकाने या निवडणुकीमध्ये सुधीर मुनगंटीवार असो किंवा भारतीय जनता आणखी कोणताही उमेदवार असो त्याला पण मी विजय होऊ शकतो.
बल्लारपूर मतदारसंघाच्या एकंदर चित्र बघता इथे चुरशीची लढत आहे. अशात आपण दावेदारी केलेली आहे. मला सांगा, आता नुकताच जे लोकसभा निवडणुका झाले त्यात काँग्रेस पक्षाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, चांगली लीड मिळाली बल्लारपूरमधून, चंद्रपूरमधून. मला सांगू मला हे सांगा की म्हणजे कशा प्रकारचे परिवर्तन घडू शकते त्याबद्दल सांगा.
बघा, सर्वात महत्वाचं त्या ठिकाणी आजच्या डेटला ज्या मोदी सरकारने लोकांवर जे अन्याय केलेला आहे दोन हजार चौदा पासून, महागाईचा कणा त्यांनी ज्यापर्यंत लोकांना लोकांची कणा मोडलेला आहे, लोकांना त्रास दिलेला आहे, महिलांना त्रास दिलेला आहे, लोक विसरले नाही. शेतकऱ्यांचे सुद्धा दीड टक्के आम्ही लोकांना आम्ही जे काही हमीभाव देतो म्हणले दीड पटीनं ते दिलं गेलं नाही. आणि अशा तऱ्हेने लोकांना फसवणूक करायचं, कुठल्या विम्याचे पैसे द्यायचे नाही, शेतकऱ्यांचा कर्जाचा बोजा हलका करायचं नाही, या साऱ्या कारणामुळे भारतीय जनता पार्टीला लोक त्रस्त झालेले आहे. आणि एकंदरीत या निवडणुकीमध्ये सर्व लोकांनी ठरवून टाकलं आहे की काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीशी राहायचं आणि काँग्रेसचा काम करणारा माणूस म्हणून त्या ठिकाणी मूल पोंभुर्ण्यामध्ये आमची जोरदार पकड आहे. आम्ही काम लोकांचे करायसाठी तहसील कचेरीचे काम असो, दवाखान्याचे काम असो, पोलीस स्टेशनचे काम असो, आम्ही सतत लोकांच्या संपर्कात चोवीस तास राहतो. आणि मला निश्चित खात्री आहे यामुळे या वेळेस माझ्या उमेदवारी दावेदारीला चांगलं मजबूत ताकद लोक मला देणार आहेत, मतदार माझ्या पाठीशी राहणार आहेत आणि त्यामुळे मी या ठिकाणी विजय संपादन करू शकतो मला खात्री आहे.
बल्लारपूर मतदार क्षेत्रामध्ये हे पण आपण बघितलं आमच्या सर्वेमध्ये की जे बेरोजगारी जी आहे, सुशिक्षित जे बेरोजगार त्याचे ग्राफ वाढलेला आहे आणि औद्योगिकरण औद्योगिकरणाला काही चालना नाही, नवीन उद्योग नाही आहे, लोक हटवून गेलेले आहे. त्यावर तोडगा म्हणून आपले काय पुढचे पुढाकार राहणार, काय रणनीती रणनीती राहणार त्याबद्दल सांगा.
बघा, आमच्याकडे तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा आमदार त्या ठिकाणी काम करतो. त्यामधले दहा वर्ष त्यांचं स्वतः स्वतःचं सरकार त्यांचं त्या ठिकाणी महायुतीचं होतं, पण त्यांनी कधीही कोणत्या उद्योग आणण्याकरता कधी तीळ मात्र मदतीचा हात दिलेला नाही. मूलमध्ये एवढी मोठी एम I D C आहे, पोंभुर्णा एम I D C आहे, कोणताही एखादा प्रकल्प आणून लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा याविषयी त्यांनी कधी निर्णय घेतलेला नाही. आणि त्यामुळे आम्ही जर या ठिकाणी विजय संपादन केलं तर निश्चितच पहिल्यांदा या दोन्ही एम I D C मध्ये जेवढे रोजगार आणतात तेवढे आणून लोकांना रोजगार द्यायचं, युवकांना संधी द्यायची आणि परत युवकांना या पद्धतीने आणखी काय पुन्हा नवीन काही योजना, नाविन्यपूर्ण योजना आणता येते का त्याचे सुद्धा आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत.
या निवडणुकाच्या तोंडावर महायुती सरकारतर्फे जी विविध प्रकारची जी योजना आहे, लाडकी बहीण योजना, लाडका लाडका भाऊ योजना, विविध योजना जनसामान्यांना लुभवण्यासाठी त्यांनी सुरू केलेली, जाहीर केलेली आहे, त्याचा इम्पॅक्ट कसा पडू शकतो त्याबद्दल सांगा.
बघा, सर्वात महत्वाचं हा फुकणाऱ्या सरकार आहे हे सगळ्यांना माहित आहे. त्याच्यामुळे या महायुतीच्या फुकणाऱ्या सरकारवर कोणीच विश्वास ठेवत नाही. सर्वात महत्वाचं, यांनी या लोकसभेमध्ये अनेक भूलथापा द्यायचा प्रयत्न केलं, रामाच्या नावाने, अयोध्येच्या नावाने लोकांना मत मागून बघितले, त्यांना परिसर मिळाले नाही. आणि यामुळे याही निवडणुकीत आता त्यांना पराभव डोळ्यासमोर दिसत आहे. म्हणून नाविन्यपूर्ण ज्या काही योजना लोकांसमोर सांगून लोकांना चुत्या बनवायचं किंवा खोटं बनवायचं प्रयत्न, फसवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे हे दिसत आहे. परंतु लोक मात्र त्या योजनाला माहित आहे की योजना शासन आणताय, पण शासनावर निधी आहे का, पैसे आहे का, शासन तेवढे अलॉटमेंट तयार केलं आहे का, हे लोकांना माहिती आहे. पैसेच नाही, कर्जबाजारी सरकार आहे. तर हे आम्हाला केवळ दोन चार महिने निवडणुकीपुरतं आम्हाला मदत करण्यासाठी सोंगाडे म्हणून आलेले आहेत. त्यामुळे लोकांचा विश्वास नाही. पण लोक आता योजना आहे म्हणून फॉर्म भरतायत, पण मला लोकांना परत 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 पूर्ण खात्री आहे या सरकारवर विश्वास नाही, केवळ आणि केवळ सरकारचा विश्वास काँग्रेसवरच आहे. आणि त्यामुळे यांना कुठलाही स्थारा या निवडणुकीत मिळणार नाही. या परिस्थितीमध्ये आम्ही जर विरोधात गेलं तर ते या ठिकाणी महायुतीच्या कॅन्डिडेटला निवडून देण्यासारखंच होईल. त्यामुळे आम्ही असं काम करणार नाही, ते धोरण अवलंबलं नाही. पक्षाचे आम्ही एकनिष्ठ राहू आणि पक्षाला आम्ही सांगू, पटवून देऊ की बा या ठिकाणी तुम्ही ओबीसीचं कॅन्डिडेट म्हणून जर दिलं आणि स्थानिक कॅन्डिडेट म्हणून तुम्ही दिलं तर निश्चितच आम्ही विजय प्राप्त करू शकतो. आणि त्या ठिकाणी आमचा पकड आहे, लोकांशी जनतेशी आमची जुळलेली नाळ आहे, त्यामुळे ती तिकीट आम्हाला द्यावी. आणि खरंच आम्ही त्या तीन निवडणुकीमध्ये आम्ही सतत आम्ही यापूर्वीच्या कॅन्डिडेटला आम्ही मदत केली आहे. दोन हजार नऊ मध्ये केलेली आहे, दोन हजार चौदा मध्ये केली आहे, दोन हजार एकोणीस मध्ये केलेली आहे. आमचा तो हेतूच आहे तो लोक मदत करणे आमच्या कार्यकर्ते म्हणून, आणि त्या हेतूने आम्ही काम करू, पक्षाचं काम करू.
प्रेक्षकांनो, हे होते काँग्रेस पक्षाचे संभावित उमेदवार विनोद अहीरकर जी. त्यांनी आम्हाला सांगितलं आणि पूर्ण काय स्ट्रॅटेजी आहे आणि तुम्ही जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहात, आणखी बरेचसे तुम्ही कामं पुढे करणार हे तुम्ही सांगितलेलं आणि सखोल माहिती आम्हाला दिली आपल्या पुढची चळवळबद्दल आणि आपला वेळ दिला त्याबद्दल सर आपलं धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.